श्री दत्त महाराजांना करण्यासाठी एक सुरेख प्रार्थना. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एकतरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे असे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू अशी एक गाय दे. दिवस दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, चिंता दूर करावया ओठी तुझे नाम दे. कष्ट आणि चारा दे, सोसायला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे. ध्रुवापरी स्थान दे, कर्णापरी दान दे, श्रावणाच्या सेवेपरी थोडंसं इमान दे. तुकोबाची वीण दे, ज्ञानियाची करुणा दे, मूर्त डोळा, पायी माथा ठेवूनिया मरणा दे. मागू किती राहू दे, सारे एके ठायी शोभू दे. वाट दाखवण्या गुरु, जन्मोजन्मी लाभू दे. श्री गुरुदेव दत्त.